काल रात्री भारत आणि पाकिस्तानच्या आशिया चषकाच्या फायनलमध्ये जो हाय व्होल्टेज ड्रामा झाला तो तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल. त्यानंतर भारताच्या या विजयानंतर संपूर्ण भारतभर जल्लोष चालू होता. अनेक शहरांमध्ये रॅली निघत होत्या, सगळं घडत होतं. हे सगळं घडताना खरा हाय व्होल्टेज ड्रामा झाला तो मॅच संपल्यानंतर पोस्ट मॅच प्रेझेंटेशनच्या वेळेला. तुम्ही भारतीय संघाचा हा व्हिडिओ बघा, याच्यामध्ये सूर्यकुमार यादवच्या हातात कोणतीही ट्रॉफी नाही, पण तरीही ट्रॉफी हातात असल्याप्रमाणे भारताचा संघ एक प्रकारचं सेलिब्रेशन करत आहे. ट्रॉफी आहे असं समजून एक इमॅजिनरी ट्रॉफी हातात घेऊन हे सेलिब्रेशन चालू होतं. हे एक प्रकारे PCBला आणि ACCला चिडवायचं काम चालू होतं. भारतीय संघानं मग असं का केलं? भारतीय संघाला ट्रॉफी का दिली गेली नाही की भारतीय संघानं ट्रॉफी स्वीकारली नाही? या मॅचनंतर भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादव काय म्हणाला, mohsinnaqvi काय म्हणाले किंवा भारतीय संघाचं BCCIचं याबद्दलचं मत काय होतं, हा सगळा राडा झाला ह्याला जबाबदार कोण होतं, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सर्वप्रथम पाकिस्ताननं 146 रन केल्या होत्या, त्या भारतानं 19.4 ओव्हर्समध्ये चेस केल्या. भारताचा अतिशय चित्तथरारक आणि रोमहर्षक असा हा विजय होता. पण हा सामना झाल्यानंतर जवळजवळ एक तास पोस्ट मॅच प्रेझेंटेशनची सुरुवातच झाली नाही, कारण ही मॅच संपल्या संपल्या पाकिस्तानची टीम पाकिस्तानच्या ड्रेसिंग रूममध्ये जाऊन बसली. ती टीम बाहेर यायलाच तयार होईना. बराच वेळ इवन पाकिस्तानचे PCBचे प्रमुख असलेले mohsinnaqvi देखील स्टेजवर येऊन उभा राहिले होते. ते अनेक लोकांना फोन करत होते, पण तरी देखील पाकिस्तानचा संघच ड्रेसिंग रूमच्या बाहेर येत नव्हता. संपूर्ण भारताचा संघ यावेळी मैदानावर वेट करत होता आणि मैदानावर ते आपलं आपलं सेलिब्रेशन करत होते, आपल्या फॅमिलीबरोबर वेळ घालवत होते किंवा इतर अनेक गोष्टी करत होते. पण पाकिस्तानचा संघ मैदानात आला नाही, त्यामुळे पोस्ट मॅच प्रेझेंटेशन जवळजवळ एक तासानं लांबलं. पाकिस्तानच्या संघाला कदाचित बाहेर यायची लाज वाटत असावी. भारताचे मोठ्या प्रमाणावर प्रेक्षक त्यावेळेला तिथं उपस्थित होते. या सगळ्यांच्या समोर बाहेर येऊन आपली चेष्टा उडवली जाईल या गोष्टीची भीती वाटत असावी. नक्की कारण काय होतं माहिती नाही, पण पाकिस्तानचा संघ बाहेर आला नाही आणि भरपूर वेळ यामध्ये गेला. त्यानंतर जवळजवळ एक तासानंतर सायमन डूल हे कॉमेंटेटर पोस्ट मॅच प्रेझेंटेशनसाठी तिथं उपस्थित झाले. सायमन डूल यांनी सुरुवातीलाच अभिषेक शर्माला प्लेअर ऑफ the match, त्यानंतर तिलक वर्माला मॅन ऑफ the match आणि इतर काही अवॉर्ड्स दिले. हे अवॉर्ड्स भारतानं स्वीकारले. हे स्वीकारताना समोर स्टेजवर जे इतर मान्यवर होते त्यांच्याकडून हे भारतानं अवॉर्ड स्वीकारले. पण त्यानंतर वेळ आली पाकिस्तानच्या खेळाडूंना बक्षीस देण्याची. पाकिस्तानच्या खेळाडूंना रनरअप म्हणजे द्वितीय क्रमांकाचं जे बक्षीस दिलं गेलं ते PCBचे अध्यक्ष असलेल्या mohsinnaqvi यांच्याकडून दिलं गेलं. mohsinnaqvi स्वतः तिथं उपस्थित होते, त्यांनी बक्षिसं स्वीकारली आणि त्यानंतर अचानक सायमन डूल यांनी सांगितलं की इथं पोस्ट मॅच प्रेझेंटेशन संपतंय, कारण भारतीय संघानं आज ट्रॉफी घ्यायला नकार दिलेला आहे आणि इथं या ड्रामाची सुरुवात झाली. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय संघानं अशा प्रकारे पोस्ट मॅच प्रेझेंटेशनमध्ये ट्रॉफी घ्यायला नकार का दिला? तर BCCIनं अगोदरच एशियन क्रिकेट काउन्सिलला, म्हणजे ज्यांच्याकडून आशिया कप भरवला जातो, त्यांना विचारलं होतं की फायनल ट्रॉफी द्यायचा कार्यक्रम कुणाच्या हस्ते होणार आहे. तर ACCनं सांगितलं होतं की ही ट्रॉफी PCBचे प्रमुख असलेल्या आणि ACCचे देखील प्रमुख असलेल्या mohsinnaqvi यांच्याकडून दिली जाईल. आणि भारतानं त्याचवेळी सांगितलं होतं की आम्ही mohsinnaqvi यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारणार नाही. आता mohsinnaqवींच्याकडून ट्रॉफी स्वीकारायला नकार देण्याचं कारण काय? तर mohsinnaqvi हे फक्त PCBचे म्हणजे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे चेअरमन नाही आहेत, ते ACCचे देखील चेअरमन आहेत, म्हणजे एशियन क्रिकेट काउन्सिलचे चेअरमन आहेत आणि दुसरीकडं ते पाकिस्तानचे गृहमंत्री आहेत, म्हणजे पाकिस्तानचे इंटेरियर मिनिस्टर आहेत. आणि त्यांनी अनेक वेळा भारताला वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या स्टेजवरून क्रिटिसाइज केलंय, भारतावर टीका केली आहे. म्हणजे त्यांची टीका फक्त भारतीय संघावर किंवा भारतीय क्रिकेटवर नसते, तर ते राजकारणी असल्यामुळे ते अनेक वेळा भारताबद्दल बोलत असतात, भारतातल्या दहशतवादी हल्ल्यांच्याबद्दल बोलत असतात, भारताच्या मिलिटरीबद्दल बोलत असतात. अशा अनेक गोष्टींच्याबद्दल या माणसानं भारतावर टीका केलेली आहे. त्यामुळे भारतीय संघानं स्पष्ट सांगितलं की या माणसाकडून आम्ही ट्रॉफी स्वीकारणार नाही. त्यानंतर ACCनं सांगितलं की तुम्हाला यांच्याकडूनच ट्रॉफी स्वीकारायला लागेल, कारण ते ACCचे चेअरमन आहेत, म्हणजे एशियन क्रिकेट काउन्सिलचे चेअरमन आहेत. त्यावेळी भारतानं सांगितलं की आम्ही विदाऊट ट्रॉफी आज इथून जाऊ. कारण भारताचं एक सिंपल धोरण होतं, सुरुवातीपासून त्यांनी कुठल्याही पाकिस्तानी व्यक्तीशी ना हँडशेक केला, ना त्याच्याबरोबर कोणत्याही प्रकारची चर्चा केली, ना कोणत्याही प्रकारचं फोटो सेशन केलं. त्यांनी सुरुवातीपासून एक मेसेज सक्तपणे दिला की आम्ही फक्त क्रिकेट खेळायला आलोय आणि फक्त क्रिकेटच खेळू, क्रिकेटशिवाय कोणतीही गोष्ट पाकिस्तानबरोबर करायला भारतीय संघ तयार नाही, भारतीय संघाचा कोणताही प्लेयर तयार नाही. हा मेसेज भारतानं पुन्हा एकदा काल दिला. म्हणूनच सायमन डूल यांनी त्या ठिकाणी पोस्ट मॅच प्रेझेंटेशन संपलंय असं जाहीर केलं. भारतीय संघ बाहेर होता पण तो पोस्ट मॅच प्रेझेंटेशनमध्ये नव्हता. त्यानंतर जी ट्रॉफी तिथं आणलेली होती ती ट्रॉफी तशीच परत घेऊन गेली. त्यानंतर जे स्टेजवरती mohsinnaqvi उभे होते त्यांचा देखील अपमान केला गेला, त्यांना देखील मोकळ्या हातानं तसंच परत जायला लावलं. भारतीय संघानं त्यांना त्यांची लायकी दाखवली. यानंतर BCCIने एक स्टेटमेंट दिलंय. BCCIचे देवराज सैकिया यांनी सांगितलं की भारतीय संघाला ट्रॉफी मिळणं हा भारतीय संघाचा अधिकार होता. खरं तर आज भारतानं चांगला खेळ केला, भारत जिंकलेला असताना देखील भारताला ट्रॉफी मिळाली नाही. खरं तर भारतीय संघानंच ट्रॉफी घ्यायला नकार दिला, पण भारताचं असं म्हणणं होतं की भारत जिंकलेला असल्यामुळं भारताचं म्हणणं ऐकून जो कोणी ट्रॉफी देणार होता त्या जागी जर UAEचा एखादा पदाधिकारी जर भारताला ट्रॉफी दिला असता किंवा देत असेल तर भारतीय संघानं ती स्वीकारली असती आणि तसं करायला काहीच हरकत नव्हती. पण काही असलं तरी भारतीय संघानं या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलेलं आहे, त्यामुळं आज ना उद्या ही ट्रॉफी भारताला दिली जाईल. याचवेळी BCCIनं मॅच संपल्या संपल्या काही मिनिटांमध्येच आशिया चषकामध्ये खेळणाऱ्या सर्व भारतीय खेळाडूंसाठी आणि भारतीय संघासाठीच 21 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. यावर्षी नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या ICCच्या म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलच्या बैठकीमध्ये या ACCच्या कृत्याचा आम्ही निषेध करणार आहोत, त्याविरुद्ध आपली तक्रार करणार आहोत असं BCCIनं सांगितलं. या मॅचनंतरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सूर्यकुमार यादवनं सांगितलं की माझ्या ड्रेसिंग रूममध्ये बसलेले 14 खेळाडू हीच माझी ट्रॉफी आहे आणि ती मी घरी घेऊन जाणार आहे आणि यासाठी मला या गोष्टीचा अभिमान आहे. काही असलं तरी कालच्या भारतीय संघानं ज्या पद्धतीचा प्रोफेशनलिझम दाखवला, ज्या पद्धतीनं पहिल्या 20 रनमध्येच भारतानं 3 विकेट्स गमावलेल्या होत्या, त्यानंतर देखील एवढं मोठं प्रेशर भारतीय संघावर असताना देखील भारतीय संघानं तिलक वर्मानं किंवा शिवम दुबे आणि सॅमसन यानं ज्या पद्धतीचं एक पेशन्स दाखवलं, ज्या पद्धतीचं टेम्परामेंट दाखवलं, त्याला तोड नाही. खरंच भारतावर या मॅचच्या वेळेला जास्त दबाव होता, कारण पाकिस्तान एक हरत आलेला संघ होता, त्यामुळं त्यांनी आणखी एक मॅच हरली असती तर त्यामुळे जास्त फरक पडला नसता. लोक म्हणले असते की 2 मॅच हरल्या, तिसरी मॅच देखील हरली, पण भारत पाकिस्तानला गेली 7 मॅच सलग हरवत आला होता आणि त्यानंतर अचानक आशिया चषकाची जर फायनल पाकिस्तानकडून हरली असती तर मागच्या 7 मॅचेसचा जो पाकिस्तानचा पराभव आहे तो नील झाला असता आणि सगळं काही खापर भारतीय संघाच्या डोक्यावर फुटलं असतं. पण भारतीय संघानं एक प्रोफेशनलिझम दाखवला आणि त्यांनी हे दाखवलं की मैदानात तुम्ही खेळाडू म्हणून वावरायचं असतं, मैदानात तुम्ही अशा प्रकारचे हावभाव, गन कल्चर किंवा गन सेलिब्रेशन किंवा अशा प्रकारे विमानं पाडण्याचं सेलिब्रेशन करायचं नसतं. मैदानामध्ये तुम्ही एक खेळाडू असता आणि तुमचा तुम्ही खेळ जर चांगला केला तर दुसरी कोणतीही गोष्ट मॅटर करत नाही. हीच गोष्ट काल भारतीय संघानं दाखवून दिली. इतकी सगळी पडझड झालेली असताना देखील भारतीय संघ परत आला आणि भारतीय संघानं हा सामना जिंकून दाखवला. त्यामुळं भारतीय संघाचं खरंच कौतुक केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं भारतीय संघानं एक मेसेज शेवटी देखील दिला पोस्ट मॅच प्रेझेंटेशनच्या वेळेला की आम्ही फक्त सामान्य पाकिस्तानी खेळाडूंच्या बरोबर हँडशेक करायला नाकारत नाही आहोत, तर आम्ही PCBच्या प्रमुख असलेल्या पाकिस्तानचा गृहमंत्री असलेल्या व्यक्तीला देखील तीच ट्रीटमेंट देतो, कारण दहशतवादाच्या मुद्द्यावर भारत कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करणार नाही असं भारताच्या पंतप्रधानांनीच सांगितलंय. त्यामुळे भारताने हे दाखवून दिलं की आम्ही आमच्या देशाबरोबर आहोत आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज आम्ही करायला तयार नाही, भलेही समोरचा व्यक्ती कोणीही असो, पण भारत आपली पॉलिसी बदलणार नाही. त्यामुळे पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या मुद्द्यावर किंवा त्यानंतर भारतानं पाकिस्तान विरुद्ध केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावर भारतानं एक प्रकारे जो विजय मिळवला होता आणि एक प्रकारे जो ॲडव्हान्टेज घेतला होता तो ॲडव्हान्टेज काल भारतानं क्रिकेटमध्ये तो सुद्धा तसाच ठेवला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हणूनच जे एक ट्विट केलंय त्या ट्विटमध्ये त्यांनी असंच म्हटलंय की Operation Sindoor on games field, म्हणजे हे सुद्धा एक प्रकारचं ऑपरेशन सिंदूरच होतं, फक्त ते खेळाच्या मैदानावर होतं. त्याबद्दल भारतीय संघाचं त्यांनी अभिनंदन केलंय आणि म्हटलंय की जसं तिथं भारताचा विजय झाला तसाच इथं देखील भारताचा विजय झाला, म्हणजे भारतीय संघानं ती एक कंटिन्युटी ठेवली असं त्यांना म्हणायचं आहे. हा पॉलिटिकल मेसेज असला तरी पाकिस्तानला हा पॉलिटिकल मेसेज देणं गरजेचं होतं, कारण पाकिस्तानचे खेळाडू मैदानावर पॉलिटिकल मेसेज द्यायचा प्रयत्न करत होते. या संपूर्ण प्रेझेंटेशनबद्दल, ह्या झालेल्या हाय व्होल्टेज ड्रामाबद्दल, भारतीय संघानं पाकिस्तानला जी त्यांची लायकी दाखवली त्याबद्दल आणि मोहसिन नकवीला एस्पेशली जी लायकी दाखवली त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.